एका नगरीच हरिचंद्र राज, हरिचंद्र राज, एका नगरीच हरिचंद्र राज ग. राज जाऊनी पलगी झोपले, पलगी झोपले, राज जाऊनी पलगी झोपले ग. बाराच्या सुमाराला की सुमाराला, बाराच्या सुमाराला ग. मला स्वप्न पडले अवचित, पडले अवचित, मला स्वप्न पडले अवचित ग. तारा हाका मारी ते रोहिदास बाळ ग, रोहिदास बाळ, हाका मारी ते रोहिदास बाळ ग. हाका मारी ते माझे आई ग, माझे आई, हाका मारी ते माझे आई ग. आई मला तान लागली, तान लागली, आई मला तान लागली ग. पाणी घेऊन बसल्या वाटेला, बसल्या वाटेला, पाणी घेऊन बसल्या वाटेला ग. बाई पाणी घ्या तुमच्या बाळाला, तुमच्या बाळाला, बाई पाणी घ्या तुमच्या बाळाला ग. तारा मातीने कपट ओळखिले, कपट ओळखिले, तारा मातीने कपट ओळखिले ग. आई मलाशी भूक लागली, भूक लागली, आई मलाशी भूक लागली ग. लाडू घेऊन बसल्या वाटेला, बसल्या वाटेला, लाडू घेऊन बसल्या वाटेला ग. बाई लाडू घ्या तुमच्या बाळाला, तुमच्या बाळाला, बाई लाडू घ्या तुमच्या बाळाला ग. तारा मातीने कपट ओळखिले, कपट ओळखिले, तारा मातीने कपट ओळखिले ग. एका नगरीचा हरिचंद्र राज, हरिचंद्र राज, एका नगरीच हरिचंद्र राज ग.
वाव, खूप छान, खरंच खरंच खूप छान. बघा, अगदी मस्त, अगदी ताळात आणि सुरात खूप छान बोलते ज्योत्स्ना गाणं. तर तुम्हाला कसं वाटलं ज्योत्स्नाचं गाणं? नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा काय.